हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी टमाटा घेतला आहे, एक कांदा घेतला आहे आणि गाजर किसून घेतलेले आहे आणि कोथिंबीर घेतली भरपूर सारी बारीक कट करून. ते इथे बघा तांदूळ मी रात्रभर भिजत घातले होते. 2 वाटी मी तांदूळ घेतले होते आणि 1 वाटी उडदाची डाळ घेतली होती, ती पण भिजत ठेवली होती रात्रभर. आणि सकाळी पाणी काढून हे छान मी बारीक करून वाटून घेतलेले आहे बघा. तर ह्याच्यामध्ये मला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. मीठ टाकून झाल्याच्यानंतर आपल्याला हे छान हलवून घ्यायचे बघा. असं जरा घट्ट वाटतंय तर थोडंसं आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया आणि हे छान आपल्याला फेटून घ्यायचे बघा. अशा पद्धतीने छान फेटायचे, म्हणजे आपले हे पीठ आहे ना छान एकदम फुलतं. पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला छान फेटून घ्यायचे. आणि मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, इथे बघा मी टमाटा बारीक कट करून घेतलेला आहे. खूप बारीक करून घ्यायचा आहे टमाटा एकदम, आणि कांदा पण एकदम बारीक करून घ्यायचा आहे. 2 कांदे मी घेतले होते मोठे, ते ह्याच्यामध्ये टाकून द्यायचेत आपल्याला. आणि भरपूर सारी कोथिंबीर कट करून घेतलेली ती पण आपल्याला ह्याच्यात टाकून घ्यायची. आणि गाजर मी छान किसून घेतलेले आहे हे, ते पण ह्याच्यात आपल्याला टाकायचे. आणि हे सर्व आपल्याला परत एकदा छान हलवून घ्यायचे, म्हणजे चांगलं फेटून घ्यायचे हे. पाहू शकता तुम्ही. तर मैत्रिणींनो, तुम्हाला कळालं असेल मी आता हे काय बनवणार आहे. तर आपल्याला ह्याच्यापासून आप्पे बनवायचे आहेत बघा, खूप छान होत्यात. अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच करून बघा. आप्प्यांचे भरपूर प्रकार आहे, कुणी रव्याचे करते, रव्याचे करतात, कुणी ते पोह्याचे पण करतात, तांदळाचे, डाळीचे. तर पाहू शकता इथे मी 1 चमचा इनो घेते.
एक चमचा पण फूल घेतला नाही मी, बघा इथे अर्धाच चमचा घेतलेला आहे. आणि आपल्याला थोडंसं इनो पाणी टाकून घ्यायचे बघा. आणि हे छान परत एकदा फेटून घ्यायचे अशा पद्धतीने. तुमच्याकडे जर इनो नसला तर तुम्ही खायचा सोडा पण टाकू शकता ह्याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये भाज्या पण तुम्ही तुमच्या मनाने तुम्ही दुसऱ्या ॲड करू शकता. मी जास्त काही टाकले नाही ह्याच्यामध्ये, फक्त कांदा, कोथिंबीर आणि गाजर एवढंच टाकलेलं आहे. पाहू शकता इथे छान आपलं फेटून झालेलं आहे. तर गॅसवर आपण पॅन गरम करायला ठेवलेलं आहे, आप्याचं भांडं. तर आपलं भांडं आप्याचं छान गरम झालेलं आहे बघा. तर काय करायचं आहे आपल्याला, थोडं थोडं तेल आपल्याला ह्या आप्याच्या ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. अगदी थोडं थोडंच टाका. मैत्रिणींनो, माझी ही रेसिपी जर आवडली असेल तर छान कमेंट करा. व्हिडिओ माझा पूर्ण बघा आणि व्हिडिओ माझा कुठून पाहताय ते पण मला कमेंट करून नक्कीच सांगा. पाहू शकता इथे तेल मी सर्व टाकून घेतलेले आहे. तर आता आपण आप्पे सोडून घेऊया. दोन दोन चमचे आपले टाकून घ्यायचेत. सकाळच्या नाश्त्याला सगळीच आवडीने खातील, मुलांना पण खूप आवडतात. अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच करून बघा. तर पाहू शकता आपण सर्व आप्पे असे टाकून घेतलेले आहेत. तर आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचे एक 5-10 मिनटं. तर आता आपण झाकण खोलून बघूया खालची साईड आपली झाली आहे का चांगली. थोडंसं आपण वरून तेल थोडंसं लावून घेऊया. अगदी सोपी रेसिपी आहे ही, टाईम बिलकुल लागत नाही, झटपट होती. नक्कीच ट्राय करा एकदा. तर पाहू शकता मी सर्व आप्यांना तेल थोडं थोडं लावून घेतलेलं आहे. तर आपण आता पाहूया. बघा खालची साईड छान आपली भाजून निघालेली आहे. तर सर्व आप्पे आपल्याला पलटी करून घ्यायचे अशा पद्धतीने.
सकाळचा कंटाळा येतो पोहे रवा खाऊन तेच तेच, काहीतरी वेगळं बनवलं की सगळेजण आवडीने पण खातात. पाहू शकता इथे मी सर्व आप्पे पलटी करून घेतलेले आहेत. आपल्याला ते पण आता छान भाजून घ्यायचे आहेत. परत एकदा आपण झाकण थोडा वेळ ठेवून घेऊया आणि त्यानंतर आपण बघूया खालची साईड पण भाजली का आपली. किती छान टम्म फुगल्यात बघा. पाहू शकता मैत्रिणींनो, आप्पे आपले छान मस्त झालेले आहेत. तर आता आपण हे सर्व काढून घ्यायचे डिशमध्ये. तर तुम्हाला ही रेसिपी माझ्या आप्प्याची कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा मैत्रिणींनो. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर चटणी पण मी केलेली आहे. व्हिडिओ माझा आवडला तर मला खरंच कमेंट करा. तर अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.